नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. आज मी तुमच्यासाठी वाटलेल्या चण्याच्या डाळीची खूप छान आणि मस्त पिठल्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी झटपट आणि झणझणीत तयार होते, चवीलाही अप्रतिम लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर एक वाटी चण्याची डाळ मी दोन ते तीन तासापर्यंत व्यवस्थित अशी दोन तुकडे होईल अशा पद्धतीने भिजवून घेतलेली आहे आणि सहज दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवूनही घेतलेली आहे. आता त्यासाठी लागणारा आपण सामान बघणार आहोत. त्यासाठी मी चार ते पाच लसणच्या पाकळ्या, पाच ते सहा तिखट हिरव्या मिरच्या आणि दोन मीडियम साईजचे कांदे लांबसर कापून घेतलेले आहेत. तुम्ही यामध्ये मिरचीचे प्रमाण कमी किंवा जास्तही करू शकता. सर्वात अगोदर लसण आणि हिरवी मिरची आपण छान अशी खांडीमध्ये कुटून घेऊयात. अशा पद्धतीने कुटत असताना यामध्ये मी थोडेसे मीठ घातलेले आहे, ते स्किप झाले आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही जर कुटताना मीठ घातले तर हे डोळ्यात उडत नाही आणि व्यवस्थित छान अशी कुटल्याही जाते. आता धुवून घेतलेली चण्याची डाळ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे घालून छान अशी बारीक पेस्ट करून घेणार आहोत. थोडेसे पाणीही मी त्यात घातलेले आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवतही आहे. थोडेसे जाडसर करायचे आहे, जास्त बारीक करायची नाहीये. फक्त एक ते दोन वेळा फिरवून ही डाळ आपल्याला व्यवस्थित वाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने मी सर्व डाळ ही छान आणि व्यवस्थित वाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, जास्त पाण्याचा उपयोग करायचा नाहीये. आता सर्वात अगोदर गॅसवर कढई ठेवून घेऊयात आणि कढई व्यवस्थित तापली की लगेचच त्यामध्ये एक ते दोन चमचे मी तेल घालून घेतलेले. तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने तेलाचे प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्तही करू शकता. आता सर्वात अगोदर तेल तापले की लगेचच त्यामध्ये एक चमचा आपण जिरे घालून घेऊयात आणि जिरे छान व्यवस्थित लालसर झाले की लगेचच त्यामध्ये आपण थोडासा ओवाही घालून घेतलेला आहे. एक छोट्या चमचा मी ओवा घातलेला आहे. बेसनाची वस्तू आहे म्हणून ओवा घातल्यामुळे पचायला व्यवस्थित मदत होते. अशा पद्धतीने आता मी त्यामध्ये बारीक लांबसर कापून घेतलेला कांदा घालून घेत आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित छान असे एकजीव करून घेणार आहोत.
कांद्याचा कलर छान असा लालसर होईपर्यंत आपण तेलात फ्राय करून घेणार आहोत. अशा पद्धतीने चार ते पाच मिनिटं झालेली आहेत आणि कांद्याचा कलरही चेंज झालेला आहे. मी तुम्हाला झूमही करून दाखवत आहे. खूप छान आणि मस्त कांदाही आपला ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लसण कुटून घेतलेले घालून घेणार आहोत. व्यवस्थितपणे सर्व मी मिरची आणि लसण यामध्ये घालून घेतलेले आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित चार ते पाच मिनिटापर्यंत छान असे तेलात हा मसाला फ्राय करून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान आणि मस्त मसालाही फ्राय झालेला आहे. आणि आता यामध्ये आपण एक चमचा हळद घालून घेणार आहोत. हळद घातली की लगेच चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सर्व एकजीव करून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटापर्यंत हळदही आपण व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आता यामध्ये आपण वाटून घेतलेली डाळ घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व डाळ ही मसाल्यामध्ये व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व डाळ ही एकत्रित झाली की लगेचच त्यामध्ये आपण अर्धा ग्लास सारखे साधे पाणी घालून घेणार आहोत. मी इथे साध्या पाण्याचा उपयोग केलेला आहे, गरम पाण्याचा उपयोग केलेला नाहीये. अशा पद्धतीने पाणी घातले की लगेचच व्यवस्थित सर्व चमच्याच्या साहाय्याने आपण ढवळून घेणार आहोत. हे बेसन लगेचच कोरडे होते म्हणून मीडियम गॅसवर ही प्रोसेस आपण करणार आहोत. अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित ढवळले की लगेचच त्यामध्ये चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत आणि सर्व पिठले झुणका किंवा बेसन हे सर्व एकत्रित करून घेणार आहोत. याला वेगवेगळ्या नावानेही ओळखले जाते. अशा पद्धतीने सर्व एकत्रित झाले की लगेचच त्यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर आपण पाच ते दहा मिनिटापर्यंत छान असे वाफून घेणार आहोत. पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत, मी तुम्हाला दाखवतही आहे. खूप छान आणि मस्त बेसन आपले तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. चमच्याच्या साहाय्याने आता सर्व आपण एकजीव करून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आता झाकण न ठेवता हे बेसन आपण चार ते पाच मिनिटापर्यंत असेच छान असे शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता चार ते पाच मिनिटं झालेली आहे आणि खूप छान आणि मस्त बेसन हे आपले लालसर झालेले आहे. आणि तुम्ही बघू शकता कढाई खूप छान अशा लालसर झालेल्या आहेत. आता लगेचच त्यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने यामध्ये कोथिंबीरचा वापर जरा जास्त करा म्हणजे पिठले खूप छान आणि मस्त लागते. आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घेणार आहोत. अशा पद्धतीने खूप साध्या सोप्या पद्धतीने मी हे पिठले तयार केलेले आहे. खूप झणझणीत आणि चविष्ट असे हे पिठले तयार होते. तयार आहे वाटलेल्या डाळीचे पिठले. ही रेसिपी खूप झटपट तयार होते आणि पिठल्यासोबत तुम्ही गरमागरम पोळी किंवा भाकरीसोबतही एन्जॉय करू शकता. आणि त्याचबरोबर याबरोबर तुम्ही लोणचे किंवा पापडही एन्जॉय करू शकता. गरमागरम पिठल्यावर मी यामध्ये थोडेसे एक ते दोन चमचे तेल घालून घेत आहे आणि सर्व पिठले व्यवस्थित एकजीव करून या पिठल्याचे डबल असा टेस्ट तयार होतो. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यावर तेल नक्की घाला आणि याचे तुम्ही एन्जॉय करू शकता. खूप छान आणि चविष्ट ही रेसिपी तयार होते. अशा पद्धतीने मी ही रेसिपी तयार केलेली आहे. याच पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.